नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. गांधीनगर मेन रोडवर व्यापार्यांनी केलं अतिक्रमण, ग्रामपंचायत सदस्य व लोकनियुक्त सरपंच यांचं दुर्लक्ष. गांधीनगर मेन रोड लगत असलेल्या सिंधू मार्केट रोडवरील गटारीवर फरशा टाकून गटर बंद केल्यामुळे या परिसरात अक्षरशः गटारी तुंबून दुर्गंधीचे साम्राज्य पसरले असून ठिकठिकाणी रोडवर व्यापारी आणि छोट्या मोठ्या मोबाईल दुकान, खाद्यपदार्थ व्यावसायिकांनी अतिक्रमण केले असून बारा फुटांचा रस्ता सहा फुटी करून ठेवला असून सरपंचसह ग्रामपंचायत सदस्य यांनीही दुर्लक्ष केल्याचे चित्र दिसत आहे. सरपंचसह ग्रामपंचायत सदस्य यांच्या दुर्लक्षामुळे या परिसरात रोगराईला निमंत्रण मिळत आहे. या मेन रोडवर पोलीस स्टेशन व वसाहत रुग्णालय असून एखाद्या अपघात घडल्यास रुग्णवाहिका या रोडवरून जाऊ शकत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. तरी पण झोपेचे सोंग घेतलेल्या सरपंच व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक आता तरी जागे होणार काय, असा सवाल गांधीनगरमधील नागरिकांनी उपस्थित केला आहे. उद्याच्या भागात पाहू ग्रामपंचायत सदस्य यांच्या आशीर्वादाने बेकायदेशीर बांधकामे पूर्णत्वाकडे. अशा रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.